पण भरपूर आलेत असं वाटतं मित्रांनो आपल्याला. हे बघा मित्रांनो, कशा पद्धतीने मासे आलेत. हे बघा मित्रांनो, पहिलीच बाटली आपण. हे बघा मित्रांनो, किती त्याच्यामध्ये मासे आलेत. हे बघा मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतोय. तर बाटलीच्या साह्याने मासे कसे पकडले जातात ते तुम्ही पाहणार आहोत व्हिडिओमध्ये. मला पण माहिती नाही कसे पकडले जातात, माझ्या भावाची आयडिया आहे. तर चला तर मग आपण मासे पकडायला जाऊया. त्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग आपण जाऊया मासे पकडायला. बाटले आहेत आपल्याकडं. आता ह्यो साहेब आपल्याला सांगणार आहेत, आपले माझा भाऊ आहे ह्यो.
मित्रांनो, हे बघा, ही बाटली आपण कापलेली आहे. हे बघा मित्रांनो, त्याला असं मध्यभागी कंप्लीट सेंटरला मित्रांनो त्याला एक होल पाडायचा आहे. आपण बाटलीचा झाकण काय उघडायचा नाही, आता पडलेला आहे नॉर्मल होल. त्याला माप घेऊन मित्रांनो फक्त कापायचं आहे. बघा मित्रांनो, असा धरलाय आपण. आता माप हा बघा मित्रांनो, असा होल पाडायचा.
दाखव, होल पाडलेला दाखव.
मित्रांनो, हा जो आपण होल पाडलाय ना, ही पूर्ण संपूर्ण ही बाटलीची कड आहे ना, ती संपूर्ण मित्रांनो आतमध्ये जायला पाहिजे. बघा मित्रांनो, अशी पाहिजे.
दाखव इकडं समोर कर कॅमेरा जवळ.
बघा अशी आपण आतमध्येच गेली पाहिजे. ही झाली अशी आपली पहिली बाटली. आता आपण दुसरी बघूया.
आता दुसरी दाखव.
हे बघा मित्रांनो, आता आपण या बाटलीला कापणार आहोत. हे बघा मित्रांनो, फक्त हा मित्रांनो बाटलीचा फक्त आपल्याला झाकणा काढता मित्रांनो या घ्यायचा आहे फक्त. आणि याला सुद्धा आपण असंच करणार आहोत. सर्व बाटल्यांना आपण असंच करणार आहोत. बघूया आता.
पण बाटल्या तयार पूर्ण केलेल्या आहेत. आता पुढची प्रोसेस रितू सांगणार आहे आपल्याला.
हा बघा मित्रांनो, आता आपण थोडंसं भात सुद्धा आणलेला आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये भात असं मित्रांनो, हे बघा मित्रांनो, या असं आपण थोडंसं भात घ्यायचं आणि या बाटलीच्या कंप्लीट टाकायचं मित्रांनो. याच्या आतमध्येच मित्रांनो तो भात गेलेला आहे. हा बघा मित्रांनो, हा बघा मित्रांनो, भात सुद्धा गेलेला आहे.
जवळ आण जरा कॅमेरा जवळ इकडं.
आपण अशा सगळ्या बाटल्या आपण मित्रांनो थोड्या थोड्या भातात भरणार आहोत. आणि एकदाच असे मासे येतात ना मित्रांनो, ते सुद्धा आपल्याला दाखवणार आहे मी. हे बघा मित्रांनो, सर्व बाटल्यात आपण थोडं थोडं भात टाकलेला आहे.
हे बघा मित्रांनो, आपण आता सर्व बाटल्यात भात तर भरून झालाय. रितू काहीतरी आपल्याला सांगतोय.
मित्रांनो, शक्यतो मासे पकडताना ही मित्रांनो हिरवीच बॉटल लागते. शक्यतो आपली बिसलरी असते ती वापरू नका मित्रांनो, त्याच्यामध्ये कमी मासे येतात, याच्यामध्ये फुल जास्त येतात मित्रांनो.
असं आहे काय?
चला आता आपण हे टाकायला जाऊया.
आपण आता नदीत टाकायला जाऊया बॉटल. या किती मासे लागतात तर बघूया. आता दोन घेतल्यात बॉटल त्यांनी, आता चाललंय टाकायला.
पहिले मासे दाखवतो मी, आता बघूया दिसतात का कॅमेरामध्ये. हे बघा, बारीक बारीक मासे तुम्हाला दिसत असतील.
मित्रांनो आता आपण इकडे बॉटल एक टाकणार आहोत आणि थोडी पुढे मित्रांनो बॉटल टाकणार आहोत. मित्रांनो इथे मासे आपल्याला कमी दिसतात, पण ते नंतर आपल्याला भरल्यावर ते दिसून येते मित्रांनो. बघा त्याच्यामध्ये असं पाणी भरायचं संपूर्ण. बघा मित्रांनो, असं त्याच्यामध्ये संपूर्ण पाणी भरायचं आणि अशी मित्रांनो अशी ते अशी आपण खाली मित्रांनो त्याला सोडून देणार आहोत. बघा मित्रांनो, आता आपण एक बॉटल सुद्धा मित्रांनो टाकलेली आहे. आता आपण दुसरी बॉटल टाकायला जाऊया. दुसरी बॉटल आपण पुढे टाकणार आहोत.
बोल.
हे बघा मित्रांनो, आता ही बॉटल आहे ती आपण आता इथे मित्रांनो टाकणार आहोत. इथे पण आपल्याला मासे दिसतात. हे बघा मित्रांनो, ती सुद्धा आपण अशीच ट्रिक करणार आहोत. बघा मित्रांनो, बॉटल संपूर्ण मित्रांनो भरून द्यायची आहे ती. बघा मित्रांनो, आता आपण ते आडवी करणार आहोत बॉटल.
मित्रांनो आता बॉटल तर टाकलेत दोन आपण. हे बघा इथे एक आहे, तिकडे एक टाकले. आता दुसरी पुढं आता जाऊया बॉटल टाकण्यासाठी.
पुढे जाऊया मित्रांनो. मित्रांनो तुमच्याकडे जर जास्त पाणी असेल ना तर बाटल्या मित्रांनो आपण बांधून ठेवायच्या आहेत मित्रांनो, नाही तर त्या मित्रांनो पुढे पुढे सरकत सरकत जातात आणि मासे त्याच्यामध्ये येत नाही, ते घाबरून पळून जातात. ते बघा मित्रांनो, असा धागा बांधायची आणि त्याला एक आपण दगड घेणार आहोत, दगड घ्यायचा आहे आणि त्या रशीवर असा ठेवायचा आणि रशीला दोन आटे मारायचे असे संपूर्ण आणि मित्रांनो बांधायचं आहे असं. हा बघा मित्रांनो, आता आपण बांधणार आहोत. हा बघा मित्रांनो, दगड बांधून झाले मग अशी मित्रांनो बाटली वाहून जात नाही. आता आपण दोन्ही पण बाटल्यांना मित्रांनो असंच करणार आहोत. हा बघा, एक आपल्याला दगड सुद्धा भेटलेला आहे. बघा, ह्याला एक बांधणार आहोत आपण आणि एक बाटली टाकणार आहोत. चला तर मग आपण जाऊया बाटल्या टाकायला.
बॉटल टाकणार आहोत. हे बघा मित्रांनो, लास्ट आपली बॉटल आहे, आपण टाकणार आहोत इथे. आणि थोड्या वेळात आपण सर्व बॉटल बघायला येणार आहोत. चला मित्रांनो, आता आपले सर्व बॉटल टाकून झालेले आहेत. आता आपण जर तुमच्याकडे मासे जास्त असतील तर 15 ते 20 मिनिटात तुम्ही टाकू शकता आणि मासे जर कमी असतील तर थोडा उशिरा काढली बॉटल तरी चालेल. आताच आपण जाऊया, चला. 15 मिनिटं झाले तर आपण आता बाटली बघायला जाऊया कशी आहे मित्रांनो, मासे आलेत की नाही आलेत. चला या.
चालेल.
मित्रांनो, आता आपण पहिली आपली बॉटल, सर्वात पहिली बॉटल आपण बघूया मित्रांनो, आलेत का याच्यामध्ये. मित्रांनो भरपूर आलेत असं वाटतं मित्रांनो आपल्याला. हे बघा मित्रांनो, कशा पद्धतीने मासे आलेत. हे बघा मित्रांनो, पहिलीच बाटली आपण. हे बघा मित्रांनो, किती त्याच्यामध्ये मासे आलेत. हे बघा मित्रांनो. चला आता पुन्हा आता दुसरी बॉटल आपण बघूया. बाटल्या टाकल्या त्याच्यामध्ये काय नाही, याच्यामध्येच मित्रांनो जास्त आलेत. आमच्याकडे मासे कमी आहेत, तुमच्याकडे मासे जास्त असतील तर मित्रांनो अशी आयडिया जरूर करून बघा. व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला.